अशा पद्धतीने जर तुम्ही सोयाबीन वडीची भाजी बनवाल तर गॅरंटीने घरातील सर्वांनाच ती खूप जास्त आवडेल, तसेच ती चवीलाही एकदम भन्नाट लागते. तर चला बनवूया. त्यासाठी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत, त्यामध्ये गरम पाणी घातलेलं आहे आणि त्या मिक्स करून त्यावर झाकण ठेवून त्या अर्ध्या तासासाठी भिजत ठेवलेल्या आहेत. अर्ध्या तासानंतर त्या हाताने पिळून घ्यायच्या आहेत आणि त्यातील पाणी सर्व काढून घ्यायचे आहे. तसेच त्या एकाच्या दोन करून घ्यायच्या आहेत, म्हणजेच फोडून घ्यायच्या आहेत. नंतर फोडणीची तयारी करायची आहे. तर त्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये दोन चम्मच तेल घातलेले आहे. तेल चांगले गरम झाले की त्यामध्ये एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरा आणि सुकी लाल मिर्च घालायची आहे आणि परतवून घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट घालून तेही परतवून घ्यायचं आहे. तसेच एक मीडियम आकाराचा कांदा त्यामध्ये घालायचा आहे आणि तो गुलाबी होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तो परतला की त्यामध्ये काही सुके मसाले घाल घालायचे आहेत, जसे की लाल तिखट, हळद, धनिया पावडर, जिरे पावडर, गरम मसाला आणि तुम्ही जो आणखी कोणता मसाला वापरत असाल तोही त्यामध्ये घालायचा आहे. नंतर त्यामध्ये एक टोमॅटो कट करून घालायचा आहे आणि थोडं पाणी घालायचं आहे आणि पाच ते सात मिनिटापर्यंत चांगलं ते परतवून घ्यायचं आहे, म्हणजेच त्याचं तेल वेगळं होईपर्यंत ते परतवायचं आहे. नंतर त्यामध्ये आपण सोयाबीनच्या वड्या घालायच्या आहेत आणि त्या चांगल्या परतवून घ्यायच्या आहेत. त्या चांगल्या दोन ते तीन मिनिटापर्यंत परतवायच्या आहेत. तसेच त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि परत त्या चांगल्या मिक्स करून घ्यायच्या आहे आणि तुमच्या आवडीप्रमाणे वरून त्यावर कोथिंबीरही तुम्ही घालू शकता. तसेच त्यावर थोडंसं कपभर पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून त्याची एक वाफ काढून घ्यायची आहे. तर रेडी झालं आपल्या अशी ही सोयाबीन वडीची भाजी. तर या मग सर्वजण खायला. व्हिडिओला सबस्क्राईब नक्कीच.